आता मी जे आहे ते काय दुसरं कसलं तरी जे आहे धंद्यामध्ये पडणार. अरे धंद्यामध्ये पडणार काय? अरे सुरू करायला अगोदरच तू मी पडणार असं सांगा, उभं राहणार त्या धंद्यामध्ये. ते हे धंद्यामध्ये उभं राहायला शिका, पडायला शिकू नका. आमच्या मराठीमध्ये शब्दाची गडबड ही अशी आहे काय काय. म्हणून आम्ही सगळे जे आहोत तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलो की तुमच्या ह्या लॉन्समध्ये जे आहे चांगले कार्यक्रम होवेत, येणाऱ्या लोकांना तुम्ही चांगली सेवा द्या, सर्व्हिस चांगली दिली पाहिजे. सर्व्हिस चांगली असेल तर लोक येतात, लांबून सुद्धा येतात, जवळच्या माणसं जाणार नाही, लांब ठिकाणी जातील. सर्व्हिस अतिशय महत्वाची आहे. प्रेमाने सगळ्यांना वागा, माझी खात्री आहे आणि आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे त्या पाठीमागे की आपला हा, हा सुद्धा उद्योग अतिशय उत्तम रीतीने चालेल आणि आपली अशी भरभराट होईल अशा शुभेच्छा आम्ही सगळ्यांच्या वतीनं आपल्याला देतो आणि थांबतो. आम्हाला बोलवल्याबद्दल.
येवला शहर आपल्या सगळ्याच कामामध्ये त्यांनी विकास साधलेला आहे आणि येवल्या शहराची एकूण गरज बघता आपल्या येवले शहरामध्ये राज पॅलेस, राजमंगल कार्यालय, बाबुळगाव दर्शन हॉटेल शेजारी या ठिकाणी राजू पैलवान मोहम्मद हुसेन यांनी अत्यंत सर्व सुविधायुक्त असं मंगल कार्यालय या ठिकाणी उभं केलेलं आहे. आज या मंगल कार्यालयाचं संक्रांतीच्या निमित्ताने आपल्या येवला तालुक्याचे भाग्यविधाते आणि महाराष्ट्राचे नेते माननीय आमदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आज आपल्या या मंगल कार्यालयामध्ये लॉन्स, त्यानंतर इतर सर्व प्रकारच्या सुविधा असल्यामुळे इथं विविध प्रकारच्या मीटिंग, वाढदिवस, त्यानंतर विविध प्रकारचे कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित करू शकतो. या योग्य अशा दरामध्ये ही या ठिकाणी राजू पैलवान वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळं शेती व्यवसाय असेल, फ्रूट व्यवसाय असेल, अनेक प्रकारचे व्यवसाय करतात आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी हे कार्यालय या ठिकाणी उभं केलं आणि त्यांचा उद्देश नुसता व्यवसायच नसून एक समाजाची सेवा करण्याचा सुद्धा आहे. विविध प्रकारचे जे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातील निश्चितपणे ते समाज उपयोगी किंवा समाजसेवेच्या माध्यमातून एक विशिष्ट दर न आकारता ते योग्य अशा स्वरूपात सगळ्यांना परवडेल अशा पद्धतीचा त्या ठिकाणी ते दर आकारतील आणि आपल्या हायवेशी कनेक्टेड येवल्या शहराशी अत्यंत जवळीक असणारे हे मंगल कार्यालय आहे. निश्चितपणे याच्या सुविधा सगळ्यांना घेता येतील आणि सगळ्या सुविधा सर्वांनी घेण्यात यावा अशी या ठिकाणी मी सर्वांना.